Ajit Pawar यांची वैशिष्ट्य आणि त्यांना तुम्ही काय सल्ला आव्हान करणार आहे?
तिकडे अजितच्यात एक आहे, त्याची कष्ट करायची तयारी असते.
बरं.
म्हणजे अगदी सकाळी लवकर उठून लवकर तयार होऊन ते काही डेव्हलपमेंटच्या कामाच्या संबंधी त्यांनी काही आखणी केली असेल तर त्याचं एक्झिक्युशन नीट होतं का नाही वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी, याच्यात त्याचं अतिशय बारकाईने लक्ष असतं. ती त्याची अत्यंत जमेची बाजू आहे. पण दुसऱ्या बाजूने असं आहे की समाजकारणामध्ये लोकांच्यात तुम्ही असताना काही भूमिका मांडत असताना काही पथ्य आणि मर्यादा ह्या पाळल्या पाहिजे. सगळे तुमच्या पुढे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची तुमच्या पुढची मांडणी ही तुम्हाला राजकीय क्षेत्रात तुम्ही असाल तर लाखो लोकांना भेटतात, तर तुम्हाला मान्य असेल असं नाही, पण मान्य असणं नसेल समजा तर त्याची लगेच टोकाची प्रतिक्रिया देणं किंवा समोरच्या माणसाला आपण म्हणजे त्याला शर्मिला झालो असं म्हणणं, हा त्याचा अप्रोच हा योग्य नाही.
बरं सर.
तो सुधारावा याच्यासाठी त्यांनी प्रयत्न, मी अनेकदा पूर्वी बोलत असतो, पण त्याचा स्वभाव असतो तो स्वभाव अजून काही काही बदललेला दिसत आणि दुसरी गोष्ट अशी की कन्सिस्टन्सी, राजकारणामध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे.
बदल दिसत नाही. बरं.
काही असं हल्ली आता त्या लोकांनी जे निर्णय घेतले ते लोकांच्या समोर मतं मागताना कशासाठी मतं मागितली, कोणत्या पक्षासाठी मतं मागितली, कोणत्या विचारासाठी मतं मागितली, त्यांची भाषणं काढून वाचता दाखवता येतील की मोदींच्या अनेक धोरणात त्यांनी कठोर टीका केलेली आज एकदम उलटं चित्र मांडतं, याचा अर्थ सातत्य नाही.
ओके.
या अशा काही गोष्टी आहेत, पण ठीक आहे.
ओके सर, त्यांच्या पत्नी आता राज्यसभेत तुमच्यासोबत असतील तर त्यांना काही सल्ला तुम्ही देणार?
खरं सांगायचं मी सभागृहात त्यांना एकदाही पाहिलं नाही. अर्थात मी काही जास्त नसतो, 4 दिवसाचं पार्लमेंट होतं, कदाचित 11 म्हणजे 11लाच मी जातो असं नाही, एखाद्या दिवशी 2 वाजताही जातो, 3 वाजता ज्या विषय एखादा महत्त्वाचा असेल त्या विषयाच्या चर्चेच्या पूर्वी जातो आणि कदाचित त्या वेळेवर गेले असतील आणि नंतर 1-2 वाजल्यानंतर कदाचित घरी गेले असतील, त्यामुळे मला काही पाहता आलं नाही.
हो.
ठीक आहे, तर वेळ लागेल, लगेचच्या लगेच लोक तयार होत नाहीत.
बरोबर.
वेळ तर संधी मिळाली, त्या संधी चांगलं काम करून आपलं व्यक्तिमत्व संसदीय कामाला कसं उभारता येईल याची काळजी घेणं ही त्यांची जबाबदारी. बघूया.